दहा हजार बिस्किटांपासून बनवण्यात आली शिवरायांची प्रतिमा. महाराष्ट्रात पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरात शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दहा हजार बिस्किटांच्या पुड्यांपासून शिवरायांची प्रतिमा साकारण्यात आलेली आहे. आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयकिशन कांबळे यांच्या माध्यमातून हा उपक्रम घेण्यात आला. डीजे किंवा मिरवणुकीत पैशांचा अपव्यय टाळून समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा हेतू समोर ठेवण्यात आला आहे. याआधी धान्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारण्यात आली होती. वापरण्यात आलेले बिस्किट अनाथ आश्रमातील मुलांना देण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
मी प्रत्येक वर्षीच ज्या ज्या महापुरुषांच्या महामानवांच्या जयंती असतात त्या अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने या संभाजीनगर शहरामध्ये, मराठवाड्या, महाराष्ट्रात असे कुठेही प्रकार घडले नाही अशा पद्धतीने काहीतरी एक नवीन संकल्पना घेऊन नवतरुणांच्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा घेऊन जाण्याचा संदेश देण्यासाठी काहीतरी संकल्पना राबवत असतो. आणि ती संकल्पना फक्त महापुरुषांच्या जयंतीनिमित्त तो विविध असलेल्या कार्यक्रमानिमित्त राबवत असतो. त्याच अनुषंगाने या शिवजयंतीला यावर्षी आपण आदरणीय नेते, लोकनेते आमदार विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून संघ त्यांच्या संकल्पनेतून दहा हजार बिस्किट पुड्यांपासून छत्रपती शिवरायांची प्रतिमा तयार करण्यात आली. आणि ही तयार करून पूर्ण शहरामध्ये मला जे काही लोक आज भेटतायत त्यांना त्यांच्याबद्दल इतकं त्यांना आनंद वाटतोय का कौतुक करण्यासारखं काहीतरी आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत असा कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम झालेला नाही आणि अशा प्रकारचं एक आगळं वेगळं अभिवादन करावं ही माझी जुनी मनावर अनेक वर्षापासून संकल्पना होती, आज ती पूर्ण झाली, त्याबद्दल मला सुद्धा आनंद वाटतो.
भाऊ, तुमचं झाला असेल दोन मिनिटं.
बरं, आता या बिस्किटांचं नंतर करणार काय?
शरदराव,
या बिस्किटाचं तुम्हाला खरंच सांगायचं, तुम्ही चांगला प्रश्न केला तर याच्या अगोदर सुद्धा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त क्रांती चौक इथं तीन क्विंटल तांदळापासून बाबासाहेबांची प्रतिमा तयार केली होती. त्या प्रतिमेचं जे तांदूळ होते ते तांदूळ आम्ही सिद्धार्थ गार्डनला पक्ष्यांसाठी व काही गोरगरीब लोकांना डोनेट केले का त्या माध्यमातून त्यांना पोट भरलं गेलं. आणि शिवाजी महाराजांचा सुद्धा संदेश होता की बहुजनांचे ते राजे होते, सर्वांचे सर्वांना सोबत घेऊन जाणारे राजे होते. आणि आज जर बिस्किट आपण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसाठी आपण ते बनवले बिस्किट पूर्ण अगर जे इथले आपल्या संभाजीनगरचे अनाथ आश्रम असतील हे दहा हजार बिस्किट पूर्ण त्या अनाथ आश्रममध्ये आपण डोनेट करणार, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना, काही रुग्णांना, पेशंटला खूप वाईट वाईट परिस्थिती आहे अशा लोकांना ते कामं येतील. ही संकल्पना माझी होती. वाजणं, गाजणं, नाचणं हे सर्व रिकाम्या गोष्टी करून काहीतरी त्यापेक्षा त्या दुनियाच्या पलीकडे जाऊन नऊ तरुणांना काय संदेश देता येईल हा संकल्पनेतनं ही सर्व आज उभं केलेलं होतं.
Bureau report S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.